आपण पाहताय जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे.
परंडा येथे तहसील कार्यालय येथे दिनांक 3 डिसेंबर 2025 रोजी जागतिक दिव्यांग दिन दिव्यांग बांधवाच्या समवेत तहसील कार्यालयामध्ये साजरा करण्यात आला. यावेळी संजय गांधी विभाग प्रमुख नायब तहसीलदार सौ पूजा गोरे यांनी दिव्यांग दिनाचे महत्त्व दिव्यांग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात व्यक्त केले. तसेच परंडा तहसील कार्यालयामार्फत राबवण्यात आलेले उपक्रम या संदर्भात माहिती सांगितली. तहसील कार्यालय परंडा पुरवठा विभागमधील नायब तहसीलदार पुरवठा विभागामार्फत अन्नधान्य देण्यात येईल. ज्यांना रेशन कार्ड नाही अशांनी अर्ज करावे, त्यांना अन्नधान्य रेशन कार्ड देण्यात येईल, असे दिव्यांग दिनानिमित्त दिव्यांग बांधवांना सांगितले. नायब तहसीलदार विजयकुमार बाडकर यांनी आमचे तहसील कार्यालय आणि प्रशासन दिव्यांग सेवेसाठी सदैव तत्पर राहील, दिव्यांगाच्या सेवा पुरवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असे सांगितले. दिव्यांग उद्योग समूहाचे राज्याध्यक्ष तानाजी घोडके यांनी दिव्यांग दिन आणि दिव्यांग बांधवांना येणाऱ्या समस्यांचा लेखाजोखा प्रशासन समोर मांडला. परंडा तालुक्यात विविध ठिकाणी जागतिक दिव्यांग दिन गट शिक्षण कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मागणीसाठी दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने दिव्यांग कल्याण विभाग सचिव तुकाराम मुंडे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करत होते. संघटनेच्या या पाठपुराव्याला यश आले. त्यानुसार तहसील कार्यालय येथे जागतिक दिव्यांग दिन साजरा करण्यात आला. यावेळी दिव्यांग उद्योग समूहाचे अध्यक्ष तानाजी घोडके, तालुका प्रमुख तानाजी सांगळे, दिव्यांग उद्योग समूहाचे प्रसिद्धी प्रमुख संतोष कुलकर्णी, दादा माने, लाला गाडवे आणि इतर सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय गांधी विभागातील भांडवलकर तानाजी भोजने, अण्णा मगर यांचे सहकार्य लाभले आणि हा जागतिक दिव्यांग दिन उत्साहात पार पडला. जनहितार्थ न्यूज, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.